इलेक्शन कमिशन प्रत्येक मतदारसंघातल्या निवडणुकीवरती लक्ष ठेवू शकत नाही.
प्रकाश आंबेडकर जो मुद्दा मांडतायत तो ॲक्च्युअल निवडणूक प्रक्रियेमधला आहे.
काल कोर्टासमोर हाच प्रश्न उपस्थित केला की जर तुमच्याकडे स्लिप प्रोड्यूस करू शकत नसाल, टोकन प्रोड्यूस करू शकत नसाल, तर मग प्रश्न हा येतो की हे मतदान केलं कोणी? कोर्टाला त्याच्यामुळे आम्ही असं म्हटलं की इलेक्शन कमिशनने जिथे ही नियमावली केलेली आहे आणि ती जर अस्तित्वात नसेल तर ती फ्रॉड आहे. रिटच्या ज्युरिडिक्शनमध्ये High Court is more powerful than the Supreme Court.
महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल नोव्हेंबर 2024मध्ये लागला, पण त्याच्याबद्दलचे प्रश्न काही अजून संपत नाही आहेत आणि अनेक वेगवेगळ्या याचिका कोर्टामध्ये दाखल झालेल्या आहेत. त्यापैकी एक अत्यंत महत्त्वाची याचिका वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी हायकोर्टात दाखल केलेली आहे आणि या केसचा निकाल जो आहे तो उद्या लागणार आहे. काय नेमकं होतं या याचिकेमध्ये याकडे सगळ्यांचं लक्ष असेल, कारण त्यांचं जे ऑब्जेक्शन आहे ते 6 वाजल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे मतदान झालं ते तब्बल 74 लाखांच्या आसपास होतं. एकतर त्या आकड्याबद्दलचे संशय अनेक ठिकाणी व्यक्त केले जात आहेतच, पण जर हे वाढलेलं मतदान आहे तर त्या मतदानाबद्दलची सगळी प्रोसेस फॉलो झालेली आहे का, हा त्यांचा प्रमुख प्रश्न या याचिकेमध्ये आहे. 27 जानेवारी 2025ला ही याचिका दाखल झाली. खरं तर निवडणुकीबद्दल दाद मागण्यासाठी 45 दिवसांचा कालावधी असतो ज्याच्यामध्ये इलेक्शन पिटिशन दाखल करता येते, पण त्याच्यानंतर सुद्धा काही वेगवेगळे मार्ग असतात. 45 दिवसांचा कालावधी संपल्यानंतर त्यांनी आता रिट पिटिशन जी आहे ती या संदर्भात दाखल केलेली आहे. या सगळ्या संदर्भात म्हणजे या याचिकेचं एक महत्त्व हे होतं की याच याचिकेच्या दरम्यान निवडणूक आयोगाला हायकोर्टानं नोटीससुद्धा बजावलेली होती. एकतर याच्यातले मुद्दे जे आहेत ते गृहीत धरून याचिका ॲडमिट झाली, त्याच्यावरती सुनावणी झालेली होती आणि निवडणूक आयोगाला नोटीससुद्धा गेलेली होती. काय नेमकं निवडणूक आयोगाचं उत्तर आलं आणि आता उद्या काय होऊ शकतं हा प्रश्न इतका का महत्त्वाचा आहे, आणि सोबतच एक निवडणूक झाली आहे, आता अनेक निवडणुका पुढच्या काही कालावधीमध्ये होणार आहेत, महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूप मोठ्या निवडणुका आहेत, तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती एकदाच सिस्टीम आपल्याला क्लीन करता येईल का, त्याच्यातले दोष दूर करता येतील का, हे सगळं या निमित्तानं डिस्कस होणं, त्याच्यावरती चर्चा होणं आवश्यक आहे. आणि म्हणून आता माझ्यासोबत आहेत स्वतः डॉक्टर Prakash Ambedkar sir. साहेब, तुमची याचिका 27 जानेवारीला दाखल झाली, त्याच्यावरती इलेक्शन कमिशनला नोटीस पण गेली आणि आता उद्या निकाल येतोय. या संपूर्ण याचिकेमध्ये तुमचं मुळात म्हणणं काय आहे? 74 लाख जे वाढलेलं मतदान आहे त्याच्याबद्दलचे काही प्रश्न तुम्ही उपस्थित केलेले आहेत, थोडक्यात काय आहेत ते?
नाही, मी आपलं माझी याचिका जी आहे ती इलेक्शनच्या संदर्भात आहे हे बरोबर आहे.
परंतु ज्याला इंग्रजीमध्ये कंडक्ट म्हणतो आपण
ओके.
आणि मराठीमध्ये कशा पद्धतीने इलेक्शन झाली हा माझा असणारा मेन मुद्दा आहे. त्याच्यामुळे आम्ही असं म्हटले की आम्हाला 45 दिवसाचा नियम जो आहे तो लागत नाही, कारण का आम्ही इलेक्शन चॅलेंज करत नाही,
बरोबर.
आम्ही पद्धत चॅलेंज करतोय किंवा कंडक्ट त्या ठिकाणी चॅलेंज करतोय.
ओके.
आता ह्या कंडक्ट चॅलेंज करत असताना पार्लमेंटने काही कायदे केलेले आहेत आणि जिथे पार्लमेंटच्या कायद्यांमध्ये कमतरता दिसली इलेक्शन कमिशनला, तर इलेक्शन कमिशनला संविधानानेच ऑर्डर काढण्याच्या, डायरेक्शन देण्याच्या, काही रूल्स फ्रेम करण्याचे अधिकार दिलेले आहेत.
बरोबर.
त्या प्रमाणात त्यांनी असं रूल्स फ्रेम केले. आम्ही आमच्या पिटिशनमध्ये असे म्हटले की काही रूल उमेदवार आणि इलेक्शन कमिशन अशा स्वरूपातले आहेत, काही रूल हे इलेक्शन कमिशन आणि त्यांच्या हाताखालचा जो कामगार आहे त्याचे आहेत.
बरं.
आम्ही जे आमच्या पिटिशनमध्ये असं म्हटलं आहे की उमेदवार आणि इलेक्शनच्या संदर्भात असणारे जे नियम आहेत त्याच्याबद्दल आम्ही असं आमच्या पिटिशनमध्ये बोलत नाही आहोत.
बरोबर, कारण ती होऊन गेली सगळी प्रक्रिया जी काय.
तर आत्ता आहे तर आम्ही असणारं कंडक्ट हे ज्यावेळेस आम्ही म्हणतो त्यावेळेस कंडक्ट करणार म्हणजे ते अंमलात आणणारा अधिकारी आणि इलेक्शन कमिशन यांच्या संदर्भातला आहे.
बर. बर.
इलेक्शन कमिशन प्रत्येक मतदारसंघातल्या निवडणुकीवरती लक्ष ठेवू शकत नाही आणि प्रत्येक मतदारसंघातल्या लक्ष ठेवू शकत नाही, म्हणून त्यांनी स्वतःच्या ह्याच्यामध्ये नियमावली केली.
बर.
नियमावली काय केली तर एक पोलिंग ऑफिसर जो आहे, म्हणजे बूथवरचा असणारा जो अधिकारी आहे त्याला पोलिंग ऑफिसर म्हणतात.
बरोबर.
त्याला नियमाने त्यांनी जे हाताळले, म्हणजे EVM हाताळली आहे, दोऱ्या हाताळलेल्या आहेत, इतर गोष्टी हाताळलेल्या आहेत, या सगळ्या ह्याची त्याला असताना माहिती ठेवावी लागते. आणि ज्या दिवशी मतदान आहे त्या त्या दिवसाच्या आदल्या दिवसापासून ते मतदान होईपर्यंत एक नियमावली इलेक्शन कमिशननी केलेली आहे, ती त्याला सबमिट करावी लागते.
बर.
तशाच पद्धतीने रिटर्निंग ऑफिसर जो आहे, म्हणजे मतदारसंघातला रिटर्निंग ऑफिसर जो आहे त्यालाही एक नियमावली आहे.
हो.
आम्ही असं म्हणा ते आहेत त्या नियमावलीमध्ये तुम्ही काय EVM वापरला, कुठचा दोरा वापरला, कुठचा धागा वापरला, कुठला अमुक वापरला, कुठलं सगळी माहिती डिटेल्ड आहे त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
आणि एकदा वेळ निवडणुकीची संपली आणि मतदान देण्यासाठी लोक रांगेत उभे आहेत तर अशांच्या संदर्भातलं तुम्हाला टोकन द्यावं लागतं
हम्म. हम्म. बर.
आणि ते टोकन असल्याशिवाय त्याला मतदान करता येत नाही.
बर.
त्याच्यामुळे पोलिंग बूथमध्ये किती
आधी होते रांगेत. हम्म.
रांगेत होती त्याची माहिती दिली पाहिजे.
बरोबर.
या दोन गोष्टी झाल्या नसतील तर आम्ही कोर्टाला असं म्हणालो की शंकेला जागा आहे.
बर.
आणि म्हणून आमच्या पिटिशनमध्ये आम्ही असं म्हणालो की आम्हाला ह्यांनी RTIमध्ये उत्तर दिलेलं आहे की ह्या आमच्याकडे उपलब्ध नाही आणि म्हणून आम्ही देऊ शकत नाही.
हां. बर. पण तुमची मागणी ही आहे की हे प्री नंबर टोकन जे आहेत ते किती वाटले गेलेले होते याची माहिती त्या सगळ्या कंडक्टमध्ये आहे की नाही, आणि निवडणूक आयोग म्हणते की याची माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही.
आमचं दे हा नाही कोर्टाला म्हणून आम्ही असं म्हणालो की EVM
हम्म.
कलेक्टरकडे आले,
हम्म.
ते प्रिसायडिंग ऑफिसर घेतले, त्याचा नंबर तुमच्याकडे येतो. प्रिसायडिंग ऑफिसरने स्वतःच्या डायरीमध्ये नोंद केले, ते वापरले, ते वापर देऊन गोडाऊनमध्ये सबमिट केले.
हम्म. हम्म.
काउंटिंगच्या दिवशी रिटर्निंग ऑफिसरने ते EVM काढले आणि EVM काढल्यानंतर काउंटिंग केलं, पण करत असताना EVMवरची सगळी डिटेल्स तुम्हाला भरावी लागतात,
बर.
त्याच्याशिवाय तुम्हाला सर काउंटिंगला ती मशीन घेता येत नाही. हा जो चेक आणि बॅलन्स आपण ज्याला म्हणतो हा निवडणूक आयोगानेच केलेला आहे की कुठेही गडबड होता कामा नये, गोंधळ होता कामा नये.
त्या पद्धतीतच ठेवलेलं आहे.
<clears throat> आम्ही असं म्हटलं ही कागदपत्र तुम्ही आम्हाला द्या
बरोबर.
की जेणेकरून ज्याला कोणाला चेक करायचं आहे कुठल्या मतदारसंघामध्ये की पोलिंग म्हणजे EVM जी मतदान टाकण्यासाठी वापरली आणि काउंटिंगला वापरली एकच आहे.
आता एकच आहेत की नाही हे स्पष्ट झालं.
त्या आता हे बघितलंय कोणी, ते इलेक्शन कमिशनने बघितलेलं आहे. आता इलेक्शन कमिशनने हे कंपल्सरी केलेलं आहे,
हम्म.
कायद्याने सुद्धा कंपल्सरी केलेलं आहे.
हम्म.
रेकॉर्ड आहेच तुमच्याकडे, तो तुम्ही आमच्याकडे द्या.
हम्म. बर.
इलेक्शन कमिशन म्हणते की तो रेकॉर्ड आमच्याकडे नाही.
नाहीये. बर.
आणि मग आम्ही असं कोर्टाला म्हटलं की ते डॉक्युमेंट्स
तुम्हाला मिळाले पाहिजे.
आम्हाला मिळाले पाहिजेत. ते जर येणार नसतील तर मग इलेक्शन कमिशननी इलेक्शन कंडक्ट करताना फ्रॉड,
ओके, इलेक्शन फ्रॉड याच्यामध्ये
इलेक्शन फ्रॉड
म्हणजे थोडक्यात हां,
झाला की नाही हे आपण तपासावं.
जेव्हापासून महाराष्ट्राच्या सगळ्या या निवडणुकीचा निकाल लागला तेव्हापासून खूप वेगवेगळे मुद्दे उपस्थित होत आहेत. म्हणजे काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान 40 लाख मतदार वाढले. प्रकाश आंबेडकर जो मुद्दा मांडतायत तो ॲक्च्युअल निवडणूक प्रक्रियेमधला आहे की या निवडणुकीमध्ये समजा जर तुमचीच आकडेवारी सांगतीये की 74 लाख मतदान जे आहे ते वेळ संपल्यानंतर 6 नंतर झालेलं आहे, तर त्याच्याबद्दलची आम्हाला तुमच्याच प्रोसेसनुसार सांगितलेली माहिती जी आहे ती उपलब्ध करून द्या.
6 नंतर झालेला आहे.
हा याच्यातला फरक आहे. आता सर, निवडणूक आयोगाचं जे स्पष्टीकरण होतं त्याच्यात असं म्हटलं होतं की म्हणजे हे 74 लाख कसे वाढले ह्याच्याबद्दल ते म्हणत होते की महाराष्ट्रात मतदार होते एकूण 9 कोटी 70 लाख, मतदान झालं 6 कोटी 40 लाख, म्हणजे 66.05% मतदान. राज्यात बूथ होते एकूण 1,00,427 आणि त्यांनी सरासरी ताशी मतदान किती होत असेल याचं एक ॲव्हरेज काढलं तर ते येतं 58,26,000, म्हणजे मिनिटाला 97,000 मतदान झालं असं त्यांची सरासरी सांगते. आणि या सरासरीच्या आधारावरती ते सांगू बघतायत की एवढं सगळं मतदान व्हायला केवळ 1 तास 18 मिनिटं पुरेसं आहे म्हणून.
इश्यू 1 तास लागतो की 10 तास लागतो हा नाही आहे.
बरोबर.
एकदा तुम्ही एक नियमावली केलेली आहे. काय नियमावली केलेली आहे की वेळेनंतर रांगेत असलेल्या माणसाला मतदान करण्याचा अधिकार आहे. पण तो करत असताना तुम्ही नियमावली केली, कायदा केलात की त्याला स्लिप वाटलं गेलं पाहिजे. बरं, ते स्लिप कसं वाटलं गेलं पाहिजे याचीही तुम्ही नियमावली केली. ते म्हणजे जो शेवटचा माणूस आहे
त्याला पहिली द्यायची का?
त्याला पहिली द्यायची,
बर, अच्छा.
शेवटचा माणूस ज्याला आहे पहिली द्यायची, आणि जो पहिला आहे त्याला शेवटची स्लिप द्यायची.
म्हणजे तुम्हाला पूर्ण काउंट करता येईल.
<clears throat> म्हणजे तुमच्याकडे, आणि ती दिल्यानंतर गेट बंद करायचा हा सुद्धा नियम तुम्ही केला.
तर त्या स्लिपचा नंबर मेन्शन पाहिजे त्याच्यात असं तुमचं.
प्रश्न आमचं म्हणणं असं आहे की जर 6 नंतर मतदान झालं असेल, हे इलेक्शन कमिशनलाच खात्री करून घेण्यासाठी त्यांनी ह्या स्लिप्स काढल्या.
बरोबर.
म्हणजे मी जे अगोदर म्हणालो की इलेक्शन कमिशन प्रत्येक मतदारसंघामध्ये सुपरवाईज करू शकत नाही आणि किंवा त्यांचा माणूस सुपरवाईज करू शकत नाही, पण सुपरवाईज करणारी सिस्टम त्यांनी डेव्हलप केली
बरोबर.
आणि त्या सिस्टमला त्यांनी नियमावली म्हटले, लॉ, कायदा म्हटलेला आहे. तेव्हा <clears throat> conduct करणाऱ्या म्हणजे तिथे असणाऱ्या पोलिंग ऑफिसरला ती नियमावली बंधनकारक आहे आणि ती त्याला फॉलो केली पाहिजे. आता त्यांनी फॉलो केली नसेल, त्यांनी ती अंमलात आणली नसेल, तर याचे दोन अर्थ आहेत. एक तर लाईन नव्हतीच, म्हणजे हा एक अर्थ निघाला.
बरोबर.
पण 6 नंतर मतदान झालंय हे तुम्ही स्वतःहूनच सांगताय.
हो.
त्याच्यामुळे हे 6 नंतरचं जे मतदान आहे कोणी केलं? मी काल कोर्टासमोर हाच प्रश्न उपस्थित केला की जर तुमच्याकडे स्लिप प्रोड्यूस करू शकत नसाल, टोकन प्रोड्यूस करू शकत नसाल, तर मग प्रश्न हा येतो की हे मतदान केलं कोणी? कायदा काय म्हणतो की त्या मतदारसंघामध्ये तुम्ही मतदार असाल त्याच मतदारसंघामध्ये तुम्हाला मतदान करता येतं. आता तिथं जे पोलिंग करणारा सगळा जो अधिकारी आहे हा काय त्या मतदारसंघातलाच आहे ह्याची नसेल, तो इथला किंवा बाहेरचा असू शकेल.
बरोबर.
जर लाईन नसेल म्हणजे तिथे रांगा नसतील तर मग मतदान कोणी केलं?
पण
तर ते मग ते मतदान जे आतमध्ये आहेत त्यांनीच बटणं दाबायला सुरुवात केली.
हां, असे प्रश्न ज्या ज्यावेळी उपस्थित होतात तेव्हा निवडणूक आयोगाचं उत्तर काय असतं? एकतर म्हणजे आता सेंट्रलाइज पद्धतीनं मतदार यादी द्यावी असं म्हटल्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की प्रत्येक ठिकाणी ती प्रक्रिया जी आहे ती राजकीय पक्षाच्या लोकांना सोबत घेऊनच करण्यात आलेली आहे, त्याचं परीक्षण करण्याची मुभा त्यांना होती. आता याही प्रक्रियेमध्ये ते असं म्हणू शकतील की सगळ्याच पक्षांचे पॉलिटिकल एजंट तिथं होते.
कायदा, प्रश्न असा आहे, कायदा तुम्ही केलेला आहे, कायद्याप्रमाणे त्या एजंटसाठी नाही आहे. तो कायदा इलेक्शन कमिशनला सॅटिस्फाय करण्यासाठी की कुठेही धांदली झालेली नाही. इलेक्शन कमिशनने म्हणून म्हटलं की दोन नियमावली आहेत. एक नियमावली उमेदवार आणि इलेक्शन कमिशन, आणि एक नियमावली इलेक्शन कमिशन आणि डेप्युटेशनवरती आलेला अधिकारी त्यांच्यासाठी आहे.
हो, त्यांची यंत्रणा, त्यांचीच यंत्रणा. हां,
त्याच्यामुळे दोन्हीही नियमावली कोर्टाने सांगितलेलं आहे की बंधनकारक आहे आणि त्या पाळल्या गेल्याच पाहिजे. ती जर पाळल्या गेल्या नसतील तर चुकी आहे असं त्या कोर्टाने म्हटलेलं आहे.
पण काल जेव्हा हां
त्याच्यामुळे कालच्या ह्याच्यामध्ये आम्ही कोर्टाला तेच म्हणालो, यांना अजून वेळ द्यायची असेल तर अजून वेळ द्यायला मी तयार आहे,
बर, पण आकडे द्यावेत त्यांनी.
पण स्लिप वाटले त्याचे आकडे द्यावेत.
बर,
दुसरं, EVMचा जे आहे ती माहिती पोलिंग ऑफिसर यांनी सबमिट केली पाहिजे आणि रिटर्निंग ऑफिसर म्हणजे यांनी मतदान करण्यासाठी वापरलेली EVM त्याची माहिती त्यांच्याकडून इलेक्शन कमिशन मागते आणि काउंटिंगच्या दिवशी रिटर्निंग ऑफिसरकडून तुम्ही कुठली मशीन मोजली त्याची तुम्ही माहिती द्या.
ते त्यांनी द्यावे. माहिती दिली पाहिजे.
म्हणजे इलेक्शन कमिशन स्वतःच गडबड झाली नाही, गोंधळ झाला नाही, रिप्लेसमेंट झाली नाही हे बघण्यासाठी त्यांनी केलेली नियमावली. कोर्टाला त्याच्यामुळे आम्ही असं म्हटलं की इलेक्शन कमिशनने जिथे ही नियमावली केलेली आहे आणि ती जर अस्तित्वात नसेल तर ती फ्रॉड आहे.
बर. काल जेव्हा कोर्टरूममध्ये सुनावणी चालू होती तेव्हा इलेक्शन कमिशनच्या वतीनं वकिलांचं म्हणणं असं होतं की, किंवा कोर्टानं पण हा प्रश्न विचारला की 6 नंतर होणारं मतदान ही याच्या आधी पण निवडणुकीमध्ये झालेली प्रक्रिया आहे, मग याच्या म्हणजे लोकसभेच्या वेळी हा प्रश्न उपस्थित नाही झाला, आत्ताच विधानसभेच्या वेळी उपस्थित का केला जातोय?
याचं कारण असं आहे की लोकसभेच्या वेळेस त्याचा रेकॉर्ड ठेवण्यात आला होता. यावेळेस इलेक्शन कमिशन म्हणजे आम्हाला जे RTIमध्ये उत्तर झाले त्या उत्तरामध्येच आम्ही असं कोर्टाला म्हटलं की हा रेकॉर्ड उपलब्ध नाही. उपलब्ध नाही म्हणजे ठेवला की न ठेवला याच्याबद्दलच संभ्रम निर्माण झाला
उद्याच्या निकालामध्ये तुम्हाला आशा आहे की या संदर्भात काहीतरी ठोस?
आहे. माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक वकील आशा ठेवूनच असतो की
हो. <laughs> पण आता तुम्ही जेव्हा ही याचिका दाखल केली तेव्हा असं पण म्हटलं गेलं, म्हणजे काल विरोध करताना की तुम्हाला 45 दिवसांचा अवधी होता, तुम्ही नाही गेला, आता जर तुम्ही पब्लिकच्या वतीने याचिका करताय तर PIL दाखल करायला पाहिजे होती.
एक लक्षात घ्या की PIL कायदेशीर नाही आहे, कोर्टाची कन्सेप्ट आहे ती. मी काल असताना म्हणालो की माझ्या आजाने हा जो रिट ज्युरिडिक्शन इंट्रोड्यूस केला 226, 227 हायकोर्टासाठी आणि 32 हा असणारा आर्टिकल 32 हायकोर्टा म्हणजे सुप्रीम कोर्टासाठी, त्यांनी हायकोर्टाला वास्ट पॉवर्स दिले. रिटच्या ज्युरिडिक्शनमध्ये High Court is more powerful than the Supreme Court. 32 खाली फक्त फंडामेंटल राईट्स
बरोबर.
एवढंच फक्त तुम्ही चॅलेंज करू शकता. म्हणजे कॉन्स्टिट्युशनल अधिकार जे आहेत ते तुम्ही 32 खाली चॅलेंज करू शकत नाही. पण हायकोर्टामध्ये फंडामेंटल राईट्सवरती तुम्ही याचिका दाखल करू शकता का, रिट दाखल करू शकता का? तो होय. कॉन्स्टिट्युशनल राईटसाठी तुम्ही रिट दाखल करू शकता का? होय. इतर कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही रिट दाखल करू शकता का? कायदा नसेल तर होय.
बरोबर, त्याच गोष्टींचा वापर तुम्ही केला.
त्याच्यामुळे त्याचंच मी असं म्हणालो की हायकोर्टामध्ये स्काय is the limit. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे असणारं रिट ज्युरिडिक्शनला असं म्हटलंय की it is the heart and soul of the constitution. आणि काल कोर्टाला मी असं सांगितलं की पार्लमेंटला रिट ज्युरिडिक्शन कर्टेल करण्याचा अधिकार नाही.
बर. नाही, एक आर्ग्युमेंट त्याच्यात हे केलं गेलं की संध्याकाळी नंतर झालेलं मतदान हे केवळ विजेत्यांच्याच बाजूने असेल असं पण नाहीये, पराभूत उमेदवारांच्या बाजूने पण असू शकतं.
माझं म्हणणं आहे की कुठल्याही माझं म्हणणं असं आहे ते कुठल्याही बाजूने असो, माझा ते काही इलेक्शन त्या संबंध नाही. माझा संबंध आहे तो म्हणजे की तुम्ही इलेक्शन कंडक्ट करताना घोटाळा केलात की न केलात. घोटाळा झाला असेल तर constitutional machinery has broken down आणि म्हणून कोर्टाला 356 तुम्हाला वापरावं लागेल. त्यांनी रेकॉर्ड आणलं तर त्यांनी due process of law follow केली आहे म्हणून त्या ठिकाणी होऊ शकतं. त्याच्यामुळे माझी याचिका तशीच इन्फ्रक्च्युअस होते. पण जोपर्यंत इलेक्शन कमिशनकडून कायद्याखाली जो रेकॉर्ड मेंटेन करायचा आहे तो मेंटेन केला नसेल तर मग इन्फरन्स हा निघतो की 6 नंतरचं मतदान हे फ्रॉडलंट मतदान आहे.
नाही, आता तुम्ही जे सांगितलंय त्याच्यानंतर खरं तर म्हणजे उत्सुकता या सगळ्या गोष्टीबद्दल असेलच की इलेक्शन कमिशन काय सांगतंय, पण एक सॅम्पल म्हणून.
इलेक्शन कमिशन नाही, माझं म्हणणं आहे आत्ता कोर्ट, आता हे जे आहे हे कोर्टाच्या
बरोबर,
अखत्यारीत आलेलं आहे.
हां
तेव्हा आत्ता कोर्टाने जे आहे इलेक्शन कमिशनचं RTI खाली आलेलं उत्तर की आमच्याकडे हे उपलब्धच नाही.
हां, बर. पण एखाद्या मतदारसंघातलं सॅम्पल त्यांना उपलब्ध करून द्यायला काय प्रॉब्लेम होता?
माझं म्हणणं असं आहे, तुम्ही एखाद्या मतदारसंघातलं सॅम्पल द्या किंवा तुम्ही असणारं सगळ्या मतदारसंघातलं सॅम्पल द्या, तुम्हाला कागदपत्र आहेत की नाही हे ॲफिडेविटवरती सुद्धा ते दाखल करू शकले असते.
पण आता इतक्या इलेक्शन्स देशामध्ये इतक्या वर्षांपासून झालेल्या आहेत, या निकालानंतर तुम्हाला असं का वाटलं की या प्रक्रियेमध्ये कुठंतरी वेगळं काहीतरी दिसतंय आणि आपण याचिका केली पाहिजे? तो संशयाचा मुद्दा नेमका काय होता?
माझा संशयाचा मुद्दा असा होता की मी 6 नंतर काही बूथ्सवरती राऊंड मारल्या.
बर, कुठे? मुंबईमध्ये की अकोला?
नाही, ग्रामीण भागामध्ये.
बर.
म्हणजे मी तर मला तिथली प्रक्रिया संपलेली दिसली
6 वाजता.
6 वाजता. म्हणजे
बर.
6 वाजता बंद करून
हं, हं,
सॉरी, अधिकारी जे आहेत ते आपलं दप्तर भरायचं जे असतं त्या कामाला लागले होते ते.
हं. बर. तुम्हाला असं रांगा वगैरे कुठं नाही दिसलं?
मला रांगा कुठेच दिसल्या नाहीत.
हं.
अधिकारी दप्तर बघायला, म्हणजे त्यांचं जे डायरी आहे, डायरी भरणं, मी जसं म्हणालो की त्यांना असताना फॉर्म 57 आहे तो भरणं आहे, तो सगळा त्यांनी भरायला सुरुवात केला होता.
प्रोसेस सगळे, हो, रकाने भरत होते. हो.
आणि अचानकपणे 11 वाजता बातमी येते की इथलं असताना 76 लाख मतदान 6 नंतर वाढलेलं आहे.
6 नंतर वाढ.
मान्य आहे म्हटलं होतं, झालं असेल कदाचित आपण ज्या बूथवरती फिरलो असेल त्या बूथवरती लाईन नसेल. मी जे काही 4-5 बूथमधलं नोट केले होते, मला असं दिसलं की त्या बूथवरती सुद्धा मतदान झालेलं दाखवले 6 नंतर.
बर. बर. याचा उल्लेख केलाय तुम्ही याचिकेत?
मी याच्यात नाही केलेलं, कारण का शेवटी there is no proof.
बर. बरोबर. बर. पण का सातत्यानं या निवडणुकीबद्दलचे प्रश्न उपस्थित होत आहेत? तिकडे राहुल गांधींचं म्हणणं आहे की 40 लाख मतदार जे आहेत ते लोकसभेनंतर अचानक विधानसभेच्या वेळी वाढले. मग त्याला उत्तर पण दिलं गेलंय, ते भाजपच्या वतीनं दिलं गेलं की याच्या आधी पण वाढलेलेच होते वगैरे वगैरे. तुमचं म्हणणं काय आहे या सगळ्याबद्दल?
ते एक असं आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला आरोप करायचे असतील तर ते आरोप तुम्हाला सिद्ध करता आले पाहिजेत.
हम्म,
की जसं आज आम्ही असं आरोप केले की तुम्ही 76 लाख मतदान झालं असं म्हणताय ना, आम्ही मान्य करतो, आम्ही डिनाय करत नाही.
हम्म, हम्म.
पण ते 76 लाख मतं मतपेटीमध्ये येण्या अगोदर काही प्रोसेस आहेत,
प्रोसेस सांगा. हम्म,
ती प्रोसेस तुम्ही फॉलो केली का?
हम्म. काँग्रेसने पण आरोप, हम्म,
आणि ज्यावेळेस तुम्हाला असणारं ते कायदेशीर बंधन आहे
हम्म,
त्यावेळेस ते कायदेशीर बंधन पाळावंच लागतं तुम्हाला.
हम्म. काँग्रेसकडून फक्त आरोप होत आहेत, त्यांनी ही
मी असं म्हणतोय की त्या 40 लाख मतदान वाढलं
मतदार.
त्याला बऱ्याच जणांनी जस्टिफिकेशन करण्याचा म्हणजे हे वाढू शकत नाही म्हणून त्यांनी तथ्य देण्याचा प्रयत्न केला आहे.
हो.
पण कोणीतरी एकाने एका कुठल्या तरी प्रभागामधला, आता काँग्रेसकडे रिसोर्सेस आहेत,
हो.
पूर्णपणे रिसोर्सेस आहेत, तुम्ही एका कुठल्या तरी मतदारसंघातला जर मी सॅम्पल सर्वे सर म्हणताय, ॲक्च्युअल सर्वे, मतदार यादी घेणं,
बरोबर.
त्यांच्या घरामध्ये जाणं, हे तुमच्या मतदारसंघात मतदान आहे का, हे मतदान आहे का, हे मतदान आहे का, त्याचं नोंद करणं, ज्याचं नाव आलेलं आहे ह्याचं नाही आहे तिथे म्हणणं नाही.
बरोबर.
तुम्ही तो जर डेटा कलेक्ट केला असता आणि मग तुम्ही इलेक्शन कमिशनला चॅलेंज केलं असतं की voter number so and so या ह्याच्यामधला, voter number so and so याच्यामधला, voter number so and so याच्यामधला तो ॲक्च्युअल माणूस तुम्ही आम्हाला दाखवा.
बरं. म्हणजे हे काम आरोप करण्याच्या ऐवजी त्यांनी करणं अपेक्षित.
हे आरोप करण्याच्या ऐवजी केले असते आणि समजा इलेक्शन कमिशननी त्यांना असताना जर एंटरटेन केलं नसतं तर त्यांनी इलेक्शन कमिशनवरती हॅबियस कॉर्पस रिटमधून दाखल केला असता आणि त्यांना कोर्टाला मग सांगता आलं असतं की ही माणसं यांनी गायब केलेली आहेत, ही प्रोड्यूस करा.
बरोबर. काँग्रेसने ग्राउंडवर्क करायला पाहिजे थोडक्यात.
म्हणजे दूध का दूध, <clears throat> म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी.
बरोबर. बघूयात उद्या नेमकं काय होतंय.
हा उद्या वाट बघू, लोकांच्या बाजूने ज्युडिशरी उभी राहील अशी आपण अपेक्षा धरून चालू.
जर निकाल विरोधात आला तर पुढची लढाई कशी लढणार?
ते मला वाटतं आज मी पॉझिटिव्ह आहे की कोर्ट
बर. ओके, काहीतरी त्याच्याबद्दल.
काहीतरी त्याच्याबद्दल घेईल, याच्याबद्दल मी पॉझिटिव्ह.
महाराष्ट्राच्या निकालानंतरची ही एक अत्यंत महत्त्वाची घडामोड कोर्टामध्ये घडते आहे. काय होतंय नेमकं, कारण चर्चा तर भरपूर झालेली आहे, सातत्यानं प्रश्न तर खूप उपस्थित केले गेलेले आहेत, पण प्रकाश आंबेडकर एक प्रश्न या निवडणूक व्यवस्थेबद्दलचाच कोर्टामध्ये घेऊन गेलेले आहेत आणि त्यांनी निवडणूक आयोगाला चॅलेंज दिलेला आहे. बघूयात पुढे नेमकं काय होतंय. चेतन अहिरे विरुद्ध युनियन ऑफ इंडिया विरुद्ध इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया विरुद्ध महाराष्ट्र स्टेट वाया महाराष्ट्र सचिव, अशा पद्धतीची ही सगळी केस आहे. उद्या या केसमध्ये काय होतंय, निवडणूक आयोगाला काही डायरेक्शन दिले जात आहेत का, की निवडणूक आयोगाचंच म्हणणं केवळ मान्य केलं जातं, हे आपल्याला बघावं लागेल. पण या सगळ्या प्रश्नांची चर्चा होत राहणं आवश्यक आहे आणि त्यातून पुढच्या निवडणुका सुद्धा नीट व्हायला पाहिजेत, हा पण मुद्दा आहे त्याच्यात.
हो, कारण कालच्या निर्णयामध्ये <clears throat> दोन महत्त्वपूर्ण निर्णय जे आहेत, कृष्णा अय्यरचं असणारं एक जजमेंट आहे, Mohinder Singh Gill versus
हो, पंजाब आहे का?
Punjab Union of India, पंजाबमधलं आहे.
हम्म, हम्म,
आणि दुसरं जे आहे ते साऊथमधलं आहे, फजल अलीचं आहे, जोन्स वर्सेस सेल्वम म्हणून.
हम्म, हम्म,
मी जनतेला असं म्हणणार आहे की ते दोन्ही जजमेंट्स हे इंटरनेटवरती उपलब्ध आहेत, ज्युडिशरीच्या साईट्सवरती.
हम्म,
पूर्ण जजमेंट वाचायची गरज नाही, कारण का ते 300-400 पानाचे जजमेंट्स आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
पण त्यातला रेलेव्हंट पॅरेग्राफ मी आपल्याला असताना सांगतो. Gill versus Union of India याच्यामधलं जे आहे ते पॅरेग्राफ 39 आणि पिलाई वर्सेस सिल्वम असं असणारं जे जजमेंट आहे, फजल अलीचं जजमेंट जे आहे त्याच्यातला पॅरा 21 आपण असणारा जनतेने वाचला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
हम्म, हम्म,
कारण का या जजमेंट्समध्ये इलेक्शन कमिशन
हम्म,
हे स्वतःहून कसं मॅन्युप्युलेट करू शकतं किंवा इलेक्शन कमिशनचा स्टाफ जो आहे तो कसा इलेक्शन कमिशनला मॅन्युप्युलेट करू शकतो आणि दोघांचाही उद्देश रिझल्ट त्यांना जसं पाहिजे तसं ते येऊ शकतात, याच्याबद्दलचं विवरण त्यांनी असणारं डिटेलमध्ये केलेलं आहे.
हम्म, हम्म. बर.
त्याच्यामुळे नियम न फॉलो करणं
हम्म,
हे एकाने म्हटलंय की तुम्ही फ्रँकनस्टाईन निर्माण करताय आणि दुसऱ्यांनी असं म्हटलंय तुम्ही डिक्टेटर निर्माण करताय.
हम्म, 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 हम्म. दोन जजमेंट हे त्यामुळे महत्वाचं.
त्याच्यामुळे ह्या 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 दोन जजमेंटचा उल्लेख मी असताना त्या ठिकाणी केला आहे.
बर,
मी असं म्हणणार आहे जनतेला की स्पेसिफिकली काय वाचावं हे मी त्याच्यामधलं नमूद केलेलं आहे की गिलमधला जो आहे पॅरा 39 आणि सेवन पिल्ला ह्याच्यामधला असणारा जजमेंट जे आहे ते पॅरा 21, हे दोन आपण असताना वाचले तर मी जे पिटिशन दाखल केलेलं आहे त्याची ग्रॅव्हिटी किती आहे ती आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल.
बरोबर. पॅराग्राफ पण तुम्ही सांगितले. ओके, 21, 21. बर. हम्म, बरोबर. आशा करूयात की या निमित्तानं ही जी एक वादळी चर्चा सातत्यानं महाराष्ट्राच्या निकालाबद्दल होतीये त्याचं शंका समाधान जे आहे ते लवकर जनतेच्या दृष्टीनं होईल आणि पुढच्या निवडणुका आपल्या अधिक सक्षम आणि अशा शंकाविरहित होतील, हीच अपेक्षा आपण करू शकतो. सर, चर्चेसाठी वेळ दिला त्याच्याबद्दल धन्यवाद. या मुलाखतीबद्दल तुमच्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील, तुम्हाला या निकालाबद्दलचे अनुभव काय आहे, तुमच्या मतदारसंघामध्ये 6 नंतर तुम्ही लाईन बघितली होती का तुमच्या आसपास, कमेंट्समध्ये आवर्जून कळवा आणि उद्या तुम्हाला कोर्टाकडनं काय अपेक्षा आहेत हे पण कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.